किंवा थोड्या पाण्यामध्ये शेती झाली पाहिजे. पाण्याचा प्रश्न ज्या भागात आता मराठवाडा आपला दुष्काळग्रस्त भाग आहे, पाण्याची खूप कमतरता आपल्याला या ठिकाणी आहे. त्या माध्यमातून इथं आपल्याला ठिबक सिंचन कमी किमतीमध्ये आपल्याला शॉर्टकटमध्ये कसं करता येईल हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं.
कथा_शेतकऱ्यांच्या.
नमस्कार मंडळी, चॅनलवरती आपल्या सर्वांचे नेहमीप्रमाणे हार्दिक स्वागत. मंडळी, महाराष्ट्रामध्ये नाही भारतभरामध्ये भरपूर ठिकाणी कृषी प्रदर्शन हे भरत असतात. कृषी प्रदर्शन कशासाठी असतं, शेतकऱ्यांनी तिथं का जावं, जायला पाहिजे की नाही, याच्या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत गाडेकर पाटील, तर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. पाटील रामराम.
राम राम.
आपलं पूर्ण नाव सांगा पाटील.
बंडू पाटील गाडेकर, चितेपिंपळगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर.
तर बरेच लोक आज कदाचित असं म्हणायला हरकत नाही की शेतकरी जो हिंदीमध्ये म्हणलं जातं की पिछडे लोक, मतलब मागं राहून जातात. तर आपण ज्या वेळेस असं जवळ आपल्या इथे कृषी प्रदर्शन लागलेलं असतं आणि शेतकरी तेवढा टाइम काढून, म्हणजे तो एक दिवस काढून तिथं जायचंय, बघायचंय आणि तिथून काहीतरी नवीन माहिती घ्यायची, याच्यासाठी सुद्धा कानकोच करतात. तर याच्या बाबतीत काय म्हणाल, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
सर्वप्रथम शेतकऱ्यांना मकर संक्रांतीच्या मी शुभेच्छा देतो, कारण उद्या मकर संक्रांतीचा सण आहे. आणि शेतकऱ्यांना एक सांगायचं, या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की ज्या नवीन नवीन ब ज्या योजना असतात शेत शेतकऱ्यांसाठी, त्याचे पण या ठिकाणी इथं माहिती मिळतात. नवीन नवीन शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी जे अवजारे असतात त्याचे पण इथं या ठिकाणी खूप स्टॉल लागलेले असतात. जे नवीन आपण काही डेव्हलप करायचे, नर्सरी असतील, शेततळे असतील, आपली बागायती, कोरडवाहू, जे काय शेतीचे भरपूर प्रकारचे जे पद्धती शेतकऱ्याचे आपल्या, त्याच्यामध्ये नवीन नवीन काय काय टेक्नॉलॉजी ते बघायला मिळतात. नवीन पाण्याची योजना आहे, ठिबक सिंचन आहे, त्या माध्यमातून आपल्याला जे काही नवीन करायचं आहे किंवा थोड्या पाण्यामध्ये शेती झाली पाहिजे. पाण्याचा प्रश्न ज्या भागात आता मराठवाडा आपला दुष्काळग्रस्त भाग आहे, पाण्याची खूप कमतरता आपल्याला या ठिकाणी आहे. त्या माध्यमातून इथं आपल्याला ठिबक सिंचन कमी किमतीमध्ये आपल्याला शॉर्टकटमध्ये कसं करता येईल हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न, काही जे यंत्रणा इथं आहे, समजा की छोटं ट्रॅक्टर आपण बघितलं, तुम्ही मगाशी मुलाखत दिली, आम्ही ते बघत होतो, ते पण एक एका माणसा जर ज्याची ऐपत समजा दहा लाख रुपये खर्चून सात लाख रुपये खर्चून ट्रॅक्टर घेण्याची नाही आहे, पण कमीत कमी एक लाख दीड लाखामध्ये समजा तो शेतकरी ते घेऊन आपलं स्वतःचं एक वैयक्तिक स्वतः चालवून शेती करू शकतो. अशा भरपूर टेक्नॉलॉजी या ठिकाणी बघायला मिळतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी या संधीचा खूप खूप फायदा घेतला पाहिजे असं माझं मत आहे.
बघा मंडळी, अगदी महत्त्वाची माहिती गाडेकर पाटलांनी इथं दिलेली आहे. बरं, अजून आज म्हणजे उद्या मकर संक्रांत आहे, तर त्या बाबतीत अजून शेतकऱ्यांना या चॅनलद्वारे काय संदेश द्यावासा वाटतो तुम्हाला?
संदेश काय शेतकऱ्यांचा हा तर आहेच, परंतु पवारसाहेब एक या माध्यमातून मला एक तुम्हाला सांगायचं आहे की ब शेतकरी खूप काही करण्याला इंटरेस्टेड असतो, परंतु शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नाला भाव मिळत नाही आहे. हमी भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी थोडे हवालदिल झालेले आहे. त्याच्यामुळं करावंसं तर खूप वाटतं, पैसा पण खर्च टाकून तुम्ही आपण पण शेतकरी जे आपण पण शेतकरी केले शेती करतो जे आपण, पण जेवढा आपण बेनिफिट शेतीतून मिळाला पाहिजे तसं काही शे बे बेनिफिट शेतीतून मिळत नाही. त्याच्यामुळे थोडं लोक कानाडोळा आता इथून पुढे असे करायला लागलेले आणि शेतीवरचा थोडा लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे असं मला या माध्यमातून म्हणायचं आहे तुम्हाला.
तर कसा करायचा आपण बदल?
बदल करण्यामागं आपण थोडं ब शेतकऱ्यांनी एकजूट व्हायला पाहिजे. कुठंतरी शासनाला वेठीस धरून कुठेतरी आपल्याला जो हमीभाव शेती आपल्या पिकाला मिळाला पाहिजे, यासाठी आपण शेतकऱ्यांनी मिळून कुठेतरी प्रयत्न केले पाहिजे. तर शेतकऱ्याचे ज्याला आपण बळीराजा म्हणतो त्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही.
तर मंडळी, गाडेकर पाटलांनी जी माहिती इथं कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी काय यावं याच्या बाबतीत दिलेली आहे, ही तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
काळी आई धनधान्य देई.